हॅलो, अमेरिकेमध्ये रेंटवर दिली जाणारी घरं म्हणजे ज्यांना अपार्टमेंट असं म्हटलं जातं ती कशी असतात? सगळीकडेच घरं ही बहुतेक त्या त्या प्रदेशात तिथल्या हवामानानुसार बांधली जातात. आपल्याकडे विटा, वाळू, सिमेंट यांनी घरं बांधली जातात, तर इथे पूर्णपणे लाकडाची घरं असतात, त्यामुळे ती खूप लवकर बांधली जातात. तर इथे प्रत्येक घरामध्ये तुम्हाला फायरप्लेस दिलं जातं. घराला मोठ्या मोठ्या खिडक्या असतात, छोटी का होईना बाल्कनी असतेच. प्रत्येक अपार्टमेंटमध्ये कंपल्सरी दिलेल्या गोष्टी कोणत्या असतात, तर इलेक्ट्रिक कुकटॉप एक असतो, ओव्हन असतं, त्यानंतर microwave कंपल्सरी दिलेला असतो, मोठा फ्रीजही दिलेला असतो, dishwasher ही दिलेला असतो. किचनमध्ये तुम्हाला ट्रॉलीज नसतात, तर ड्रॉवर्स आणि कॅबिनेट्स असतात. त्याचबरोबर एक पॅन्ट्रीसुद्धा असते. सिंकमध्ये क्रशर दिलं असतं, त्यामुळे सिंक कधीच ब्लॉक होत नाही. जे काही खरकटं आहे ते क्रशर चालू केलं की क्रश होऊन निघून जातं. इथे क्रशरसाठीचं बटन आहे, हे दाबलं की सगळं क्रश होतं आणि सगळं निघून जातं. ही जी रूम आहे ती खास लॉन्ड्रीसाठीची रूम आहे. याच्यामध्ये वॉशर आणि ड्रायर इन्स्टॉल केले जातात. हे जे टॅब दिसतात आहेत हे कोल्ड वॉटर आणि हॉट वॉटरसाठीचे टॅब आहेत, जे Washing machine साठी असतात. आणि दुसऱ्या साईडला एअर पाईप असतो, ज्याच्यामध्ये जिथे ड्रायर इन्स्टॉल केला जातो. त्याचबरोबर काही अपार्टमेंटमध्ये वॉशर आणि ड्रायरसुद्धा दिला जातो. वॉशर हा कपडे धुण्यासाठी आणि ड्रायर हा कपडे वाळवण्यासाठी, कारण इथे कपडे वाळत घालण्याची सोय नसते. त्याचबरोबर इथे सेंट्रलाइज कूलिंग आणि हीटिंग सिस्टम असतं. घरामध्ये थर्मोस्टॅट बसवलेला असतो, ज्यामुळे तुम्हाला घराचं टेम्परेचर कंट्रोल करता येतं. या सिस्टीमचे वेंट सगळीकडे दिलेले असतात, अगदी बाथरूममध्ये सुद्धा असतात. हा आहे बेडरूममधला वेंट, बाथरूममधला, हॉलवेमधला, किचनमध्ये सुद्धा त्याचा वेंट असतो. इथे जास्ती थंडी ज्या ठिकाणी असते तिथे पूर्ण घराला carpet असतं, तर काही ठिकाणी हॉल आणि किचनसाठी वुडन फ्लोअर केलेलं असतं आणि बाकी ठिकाणी carpet असतं. इथे घरामध्ये जागोजागी तुम्हाला अशी बांधीव कपाटं दिली जातात, ज्याला क्लोजेट असं इथे म्हटलं जातं. घरात एंटर केल्या केल्या समोरच एक पहिल्यांदा असतं, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे हातासरशी जे बाहेर जाताना जे गोष्टी लागणार आहेत ते तुम्ही तिथे ठेवू शकता. जसं की इथे थंडीच्या दिवसांमध्ये गरम कपडे इथे ठेवले जातात, चप्पल बूट तुमचे इथे ठेवले जातात. बेडरूममध्ये सुद्धा वॉक इन Closets असतात, ज्यामध्ये आपलं भरपूर सामान तिथे स्टोअर करता येतं.
त्याचबरोबर बाथरूममध्ये पण स्टोरेज दिलेलं असतं, कॅबिनेट्स दिलेले असतात. त्याचबरोबर दरवाजाच्या मागे एक छोटंसं कपाट असतं. ही घरं पूर्णपणे लाकडाने बनवलेली असतात, त्यामुळे याच्या भिंती ज्या असतात या आपल्या सिमेंटच्या भिंतींसारख्या खूप हार्ड नसतात. त्याला हॅमर ला हॅमरची गरज लागत नाही, त्याला खिळे ठोकावे लागत नाहीत. तर याला भिंतींवर काही जर लावायचं असेल तर इथे आम्ही साध्या ज्या पुष्पीन असतात, ज्या आपण सॉफ्टबोर्डमध्ये लावतो, त्या पुष्पींचा वापर करतो. त्या पुष्पीन म्हणजे इथे खिळे असं वापरलं जातं. हे अपार्टमेंट ज्या कम्युनिटीमध्ये घेतलं जातं त्या कम्युनिटीचं स्वतःचं एक लिझिंग ऑफिस त्याच कम्युनिटीमध्ये असतं आणि त्यांच्याकडून काही फ्री फॅसिलिटीज या कम्युनिटीला दिल्या जातात. त्या म्हणजे तिथे कॉमन प्ले एरिया असतो, किड्स एरिया असतो, कॉमन लॉन्ड्री असते, जिम असते. जसा किड्स प्ले एरिया असतो तसा पेटसाठी सुद्धा एक प्ले एरिया असतो, तोही काही काही कम्युनिटीमध्ये दिला जातो. स्विमिंग पूल असतो. या सगळ्या फॅसिलिटीज या कम्युनिटीद्वारे या सगळ्या अपार्टमेंट होल्डरला दिल्या जातात.